सांस्कृतिक मंडळावर पुन्हा एकदा शिवसेना उद्धवजी ठाकरे साहेबांच्या सभेच्या निमित्तानं उच्चांक गाठणार आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ चंद्रकांतजी खैरे साहेब यांच्या प्रचारार्थ शुक्रवार दहा मे रोजी विराट जाहीर सभा संभाजीनगरात सायंकाळी सहा वाजता या सांस्कृतिक मंडळावर होत आहे. नुसते शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस एवढंच नव्हे तर या जिल्ह्यातील तमाम शिवसेनेवर, महाविकास आघाडीवर प्रेम करणाऱ्या जनतेनं प्रचंड संख्येने उपस्थित राहावे अशा प्रकारचं नम्र आव्हान आणि विनंती मी आपणास करत आहे.
लोकसभा निवडणूक छत्रपती संभाजीनगर मतदारसंघ याचा निवडणुकीचा आता टप्पा अंतिम टप्प्यात आलेला आहे. उद्या आमचे सर्वे सर्वा महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा आमचे पक्षप्रमुख यांची महत्त्वाची सभा उद्या आम्ही आयोजित केलेली आहे. निश्चितच एक चांगलं वातावरण या जिल्ह्यामध्ये, या मतदारसंघामध्ये झालेलं आहे. उद्या सभेचं एकदा सभा झाल्याच्या नंतर जे अजून वातावरण पॉझिटिव्ह होईल हे ह्यासाठी आम्ही एक चांगलं नियोजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. पहिल्या शिवसेना भाजप असायची, पण आता आम्ही महाविकास आघाडीमध्ये आहोत. तर यावेळेस तिन्ही पक्षाचे जेवढे काही पदाधिकारी कार्यकर्ते असतील यांच्यासाठी जे काही गाड्या घोड्या असतील, जे काही टू व्हीलर असतील, सगळ्यांचं नियोजन आम्ही प्रॉपर केलेलं आहे. ही सभा आम्हाला यशस्वी करून दाखवण्यासाठी जे जी काय गर्दी आम्हाला तिथे करायची आहे त्याच्यासाठी आम्ही इतर लोकांसारखं भाड्याचे पैसे देऊन आम्ही लोक विकत आणत नाही, कारण आम्ही निष्ठेचे आहात, निष्ठेचे बांधील आहोत. म्हणून ती निष्ठा डोळ्यासमोर ठेवून सगळे शिवसेना असेल, इतर सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्ते असतील, त्या सभेला स्वतःहून येणार आहेत. ही सभा भूतो ना भविष्य ही तुम्हाला दिसूनच येईल. आणि जो काय प्रतिसाद सर्व जनतेचा आहे या लोकसभा मतदारसंघाकडे, हा निश्चितच महाविकास आघाडीच्या बाजूने आहे.
उद्या उद्धव ठाकरे साहेबांची सभा आहे, या अनुषंगाने काय तयारी केलेली आपण?
शिवसेनेचे उमेदवार माननीय चंद्रकांतजी खैरे साहेब यांच्या प्रचारार्थ शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब उद्या संभाजीनगर शहरामध्ये येत आहे. प्रचारासाठी त्यांची एक जाहीर सभा संस्कृत मंडळ या ठिकाणी उद्या संध्याकाळी सहा वाजता आयोजित केली आहे. त्या सभेसाठीची पूर्ण तयारी आम्ही संभाजीनगर शहरामध्ये या पश्चिम मतदारसंघामध्ये प्रत्येक वार्ड वाईज, प्रत्येक गाव वाईज, प्रत्येक शाखेवाईज मिटिंगा घेऊन पूर्ण साहेबाची सजा सभा कशी यशस्वी होईल, शक्य होईल, एकदम महाराष्ट्रात एक नंबर सभा झाली पाहिजे, त्या त्या तयारीने आम्ही काम करत आहे.
महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय चंद्रकांतजी खैरे साहेब यांच्या प्रचाराचा दहा दहा तारखेचा दिवस आणि सभा माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांची सभा नेहमीच विराटच होत असते, यात काहीच शंका नाही आहे. परंतु ही सभा अतिशय महत्त्वाची विजयाची सभा आम्ही या ठिकाणी घेणार आहोत आणि याची जय्यत तयारी या ठिकाणी चाललेली आहे. ठिकठिकाणी शहरामध्ये मीटिंग लावून ठिकठिकाणी कार्यकर्ते स्वतःहून म्हणताय की साहेब आम्हाला यायचं आहे, आम्हाला यायचं आहे आणि प्रचंड गर्दी या ठिकाणी महिलांची आणि पुरुषांची कार्यकर्त्यांची होणार आहे.
उद्या कशी तयारी चालली आहे?
स्टेजचं, व्यासपीठाचं, समोरच्या खुर्च्यांचं सगळं नियोजन अतिशय चांगलं जिल्हा प्रमुख अंबादासजी दानवे साहेब, विरोधी पक्षनेते यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे आणि सभा ही जाहीर प्रचंड होणार आहे.
उद्या उद्धव साहेब ठाकरेंची सभा आहे.
उद्धव साहेबांची उद्या सभा आहे. त्या सभेसाठी आम्ही महिला आघाडीने सगळ्या म्हणजे श प्रत्येक शाखेमध्ये जाऊन प्रत्येक महिलांना हे केलं आम्ही की बाबा तुम्ही सगळ्याजणी आपण उद्धव साहेबांची सभा ही सक्सेस आपल्याला करायची आहे. शाखेत गेलो, परत अजून अशा बाहेर आमच्या ज्या पदाधिकारी आहे, गटप्रमुख, विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, ह्या सगळ्या काही आमच्याबरोबर येतील तर येतीलच, पण आम्ही बाहेरच्या लोकांना बी थोडं कन्व्हिन्स केलेलं आहे की तुम्ही आमच्याबरोबर आमच्या सा उद्धव साहेबांच्या सभेला या आणि आम्ही ही सभा चांगल्या याने पार पाडू आणि आमची ही मशाल ही दगदग दगदगत राहील आणि अशीच मशाल ही आमची पेटवून उठेल.
उद्या महिला किती उप उपस्थित राहणार?
कमीत कमी असा आकडा असा मी सांगू शकत नाही, पण तरी पण दहा हजारापर्यंत तरी महिला जमतील असं आम्हाला हे आहे.
ओके.
निश्चितच आपण विचारलेल्या प्रश्नावर उत्तर तुम्हाला उद्याच्या सभेमध्ये सायंकाळी उद्धव साहेबांच्या प्रत्येक कणखर म्हणजे वाघाची डरकाळ काय असती ती उद्या तुम्हाला जी बाळासाहेबांनी आधी पूर्वी संभाजीनगरमध्ये जी सभा घेतली होती त्या सभेचं स्वरूप उद्धव साहेबांच्या माध्यमातून तुम्हाला उद्या चंद्रकांत खैरे साहेबांच्या प्रचारार्थ ही दिसून येईल. यामध्ये आम्ही युवासेना उपशहर प्रमुख म्हणून आमचा सहभाग हा नक्कीच राहील. यावेळी उद्याचा जो आहे उद्याचा उल्लेख खैरे साहेबांसाठीचा नाही आहे, प्रखर हिंदुत्वाचा आहे, प्रखर आपल्या शहराचा, आपल्या जिल्ह्याचा आहे आणि उद्याचा आवाज जो दिसेल तो अख्ख्या जिल्ह्याला नाही तर महाराष्ट्राने तर इंडिया आघाडीचा काय आहे तो आपण विरोधकाला दाखवून देणार आहे. ही उद्धव साहेबांची ताकद आहे. मी सर्व जनतेला आवाहन करतो की उद्धव साहेबांच्या सभेला आपण नक्की त्यांचे विचार ऐकायला हवे आणि चंद्रकांत
आमचे लोकप्रिय आमचे मायबाप चंद्रकांत खैरे साहेब यांची प्रचारार्थ आमचे पक्षप्रमुख आमचे मायबाप उद्धव साहेब ठाकरे हे प्र प्रचार उद्या सभा होणार आहे. तर अनुषंगानं आम्ही चंद्रकांत खैरे साहेबांचे प्रचारही करत आहे आणि उद्या सभेची सुद्धा लोकांना आमंत्रण देतो आहे की उद्या उद्धव साहेबांची सभा आहे म्हणून खडकेश्वर सांस्कृतिक मंडळाजवळ सगळ्यांनी सगळ्यांनी सर्वांनी येण्याची.
उद्याची जी सभा आहे, ठाकरे आणि मराठवाडा सांस्कृतिक मंडळ हे नातं काही नवीन नाही आहे. ठाकरे ठाकरे परिवार म्हटलं की तिथं गर्दी ही जमणारच आणि शिवसैनिक हे स्व स्वखर्चाने सभेला येतात, ठाकरे साहेबांचे विचार ऐकायला येतात. त्यामुळे जितका जोश आहे शिवसैनिकांमध्ये की ते स्वखर्चाने आणि अजून स्वतः तर येतीलच येतील, पण स्वतःसोबत दोन चार जण घेऊन येतील आणि निश्चितच त्याची उद्या त्याचं फळ उद्या त्या ठिकाणी पाहायला मिळेल आणि गर्दी पण अफाट गर्दी.
ऐतिहासिक आतापर्यंत ज्या काही सभा आल्या असेल त्याचा रेकॉर्ड ब्रेक तोडणारी सभा राहील. ह्या संभाजीनगर श जिल्ह्यामध्ये आतापर्यंत भुमरेने जो त्या पद्धतीने पैशाचा माज चढवलेला आहे त्या पैशाचा माज हे सामान्य जनता उतरवलं उतरवल्याशिवाय राहणार नाही. आणि उद्या तुम्हाला सांस्कृतिक मंडळ हे फक्त निष्ठावंतांनी भरलेलं दिसेल, गद्दाराने नाही.